श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार सोमवती अमावस्या महत्त्व आणि दहा उपाय. अमावस्या सोमवारी आली असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. मात्र सोमवती अमावस्या विवाहित स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करण्याचा प्रघात आहे. सोमवार असाही भगवान शिव यांना समर्पित वार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आलेल्या अमावस्येचं महत्त्व आणखीनच वाढतं. सोमवती अमावस्या कशा प्रकारे साजरी कराल त्याबद्दल काही माहिती घेऊया. कशी साजरी कराल सोमवती अमावस्या? तर एक, पिंपळाचे झाड लावा. शक्य असल्यास सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाचे झाड लावावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाचे झाड लावल्याने पितर खूप प्रसन्न होतात, त्यासोबतच प्रगतीचा मार्गही खुला होतो. दोन, विवाहित महिलांनी शिव पार्वतीची पूजा करावी. सोमवती अमावस्येच्या दिवशी शिव आणि पार्वतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत या दिवशी विवाहित महिलांनी शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. यामुळे पतीच्या आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. तीन, पूर्वजांना तर्पण करावं. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवावा. या दिवशी पितरांचे ध्यान करताना पिंपळाच्या झाडावर गंगाजल, काळे तीळ, साखर, तांदूळ, पाणी आणि फुले अर्पण करा आणि ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करा. यामुळे पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. चार, भगवान शिवाचा अभिषेक करावा. सोमवती अमावस्येला सोमवारी येते म्हणून या दिवशी भगवान शिवाची पूजा करा. शिवलिंगावर कच्चे दूध व दह्याने अभिषेक करून काळे तीळ अर्पण करावे. तसेच या दिवशी भगवान शंकराचा रुद्राभिषेक करावा. यामुळे तुमचे अपूर्ण काम पूर्ण होईल. पाच, सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाची पूजा केली पाहिजे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करत झाडाला संरक्षणाचा धागा बांधून प्रदक्षिणा केली पाहिजे. असे केल्याने सुख समृद्धी वाढेल. सहा, सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. भगवान शंकराला पाणी, बेलपत्र, गंगाजल, भस्म, शमीची पाने, धोत्र्याची फूल, भांग आणि गाईचे दूध अर्पण करावे. यामुळे देवाची कृपा लाभते. सात, भगवान विष्णूची कृपा तसेच दारिद्र्य दूर होण्यासाठी या दिवशी तुळशीची पूजा करत जल अर्पण करून एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी.
आठ. सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान केल्यानंतर गणपतीची पूजा करत सुपारी अर्पण करा. गणपती समोर दिवा लावून जीवनातील अडथळे दूर होण्याची प्रार्थना करा. नऊ. सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. त्या दिव्यात लाल रंगाचा धागा लावा आणि त्यात केशर टाका. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याच्या कृपेने माणसाला धन समृद्धी मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळावी. नंतर काळ्या मुंग्यांना खायला द्या. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, दुःख नाहीसे होते आणि दुःखापासून मुक्ती मिळते. दहा. सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडांवर बसलेल्या कावळ्यांना व तळ्यातील मासोळ्यांना तांदूळ व तुपाने तयार लाडू खाऊ घालावा. याने पितृदोष दूर होतो. श्री स्वामी समर्थ.